दोन पिढ्यांचे विचार कधीही जुळून येत नाही, त्यांच्यात वैचारिक भेद असतोच. आजकाल तर तो भेद खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आजची युवा पिढी ही स्वतंत्र विचारसरणी घेऊनच जन्माला येते, त्यानुसार स्वतंत्र वागण्याचा देखील प्रयत्न करते, ज्यातून समाजात अनेक समस्या निर्माण होत आहे. मात्र आपण खरंच स्वतंत्र आहोत का, की हे सर्व आपल्या मनाचे खेळ आहेत? नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे आपण खरंच स्वतंत्र आहोत का? हा होय. मुक्त राहणं, स्वच्छंदी जगणं, मनाला आवडेल तसंच करणं ही सर्व आजची जीवनशैली बनत चालली आहे. मात्र आपण खरंच स्वतंत्र आहोत का? हा आत्मचिंतनाचा मोठा विषय झालेला आहे. त्याला स्पष्ट करण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. आज सकाळपासून कवयित्री बहिणाबाईंची एक सुंदर कविता मनामध्ये सातत्याने रुंजू घालत होती. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येते पिकावर. किती सुंदर ओळी आहेत. मनाची स्थिती त्यांनी किती सुंदर शब्दात वर्णिली आहे. आपण सर्वजण ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक आहोत, त्यामुळे सर्वांना माहीत असेल की आपल्या ग्रहमालेतील सर्वात जलद ग्रह चंद्र आहे. तो मनाचा कारक मानला जातो आणि त्याचाच वेग सगळ्यात जास्त आहे. आजच्या आधुनिक काळात आपण स्वातंत्र्याच्या गप्पा करतो, त्यातही वैयक्तिक स्वातंत्र्य हा खूप महत्त्वाचा विषय ठरतो. माझे निर्णय मीच घेणार अशी एक मोठी चर्चा सुरू होते. प्रत्येक गोष्टीत मी माझा स्वतंत्र आहे अशी मानसिकता देखील आजकाल खूप वाढत चालली आहे. या बाबतीत एक गंमत सांगते की तुमचं स्वातंत्र्य किती याचा कधी विचार केला आहे का? उंटाला जेव्हा रात्री खुंटीला बांधल्या जातं तेव्हा खरं तर तिथे दोर नसतो, परंतु त्याला असं वाटतं की हो आपल्याला बांधलेलं आहे. त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्ती एका खुंटीला बांधलेली आहे. त्या खुंटीची दोर जेवढं लांब आहे तेवढंच तुमचं स्वातंत्र्य आहे. मग काहींची 10 फूट असेल, काहींची 20 फूट असेल, तर काहींची 50 फूट देखील असू शकतं. तुम्हाला हे स्वातंत्र्य नाही की तुम्ही जन्म कुठे, कुणाच्या घरात, कोणाच्या पोटी घ्यावं, तुमचे आईवडील कोण असावेत, तुमचं कुटुंब कोणतं असावं, किंबहुना तुमच्या पोटी कोणी जन्म घ्यावा याचं देखील तुम्हाला स्वातंत्र्य नाही. एका मर्यादेपर्यंत तुम्हाला स्वातंत्र्य असतं. काही लोक उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी पत्रिका दाखवतात, पत्रिका पाहतात, जुळवतात, त्यानंतर विवाह करतात. खूप वर्षापासून सातत्याने ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करीत असताना इथे देखील एक गंमत आढळते.
कितीही पत्रिका जुळवल्या तरी आयुष्यात येणारा जोडीदार हा तसाच असतो जसा तुमच्या पत्रिकेत लिहिलेला आहे. म्हणजे तुमचं सप्तम स्थान, सप्तमेश, स्त्रीच्या पत्रिकेतील मंगळ आणि पुरुषाच्या पत्रिकेतील शुक्र हे मिळून ठरवतात की तुमचा जोडीदार कसा असेल. मग काय होतं की पत्रिका जुळवल्यामुळे एकमेकांचे गुणदोष कळल्यामुळे जुळवून घेणं सोपं होतं, ज्याला आपण मॅनेजमेंट असं म्हणतो. परंतु तिथे देखील भविष्य बदलवता येत नाही. खरं सांगायचं तर भविष्य कुठेच बदलवता येत नाही, केवळ एका मर्यादेपर्यंत ते मॅनेज करता येतं. म्हणजे एखादा रस्त्याने जात असताना समोर जर खड्डा असेल तर आणि आपल्याला तो फलकथनातून दिसला तर आपण थोडं सावध होऊन थोडं बाजूने खडतर रस्त्याने जाऊ शकतो, ज्यामुळे तो खड्डा चुकतो. तरीही एन केन प्रकारेन थोडा त्रास होतो. मोठा होणारा त्रास लहान होतो, मात्र त्रास चुकत नाही हे त्यातील सत्य आहे. किंवा मॅनेजमेंट आम्ही एक प्रकारे असंही करतो की समजा एखादा विशिष्ट ग्रह बलहीन आहे, सूर्य बलहीन आहे, मग तुम्ही आपल्या वडिलांशी नातं समृद्ध करा, त्यामुळे तुमचा सूर्य बळकट होतो. तसंच चंद्र बलहीन असेल तर आईशी नातं समृद्ध करा. त्यातून होतं काय की चंद्र आणि सूर्याचं थोडं बळ तुम्हाला वाढवून मिळतं. खूप मोठा फरक पडतो का? तर तसं होत नाही. फरक पडतो हे 100% खरं आहे, मात्र खूप मोठा फरक पडत नाही. भविष्य बदलवून मिळत नाही तर ते घडवता येतं, त्याला अधिक सकारात्मक करता येतं. आयुष्यातील मोठी संकटं थोडी लहान करता येतात. त्यासाठी आपण मंत्र, तंत्र, दान आणि जप वापरतो. काही ठिकाणी नातं जपणं हे देखील शिकवतो. म्हणजे तुमच्या पत्रिकेत मंगळ प्रबळ नसल्यास भावंडांसोबत नातं समृद्ध करावं हे देखील सांगतो. एखाद्याला बीपीची समस्या असेल तर चंद्र आणि मंगळ अर्थात आई आणि भावंड यांच्याशी नातं समृद्ध केल्यानंतर विशिष्ट पद्धतीने बीपीच्या त्रासाची तीव्रता कमी होते. बीपी थांबत नाही किंवा नॉर्मलला देखील येत नाही. प्रत्येक शास्त्राची आपली एक मर्यादा असते. या शास्त्राची देखील ही मर्यादा आहे. म्हणजे आपण अगदी सामान्य व्यक्तीच्या आयुष्यापर्यंत मोठ्या मोठ्या व्यक्ती, मुख्यमंत्री, पंतप्रधान, अमेरिकेचा अध्यक्ष असा कुणाचाही विचार केला तर कदाचित त्याच्या खुंटीला बांधलेली दोरी ही इतरांपेक्षा थोडी लांब असू शकते, परंतु तो कुठेतरी खुंटीला बांधलेला असतो. ती दोरी जितकी लांब असते तितकंच त्याचं स्वातंत्र्य असतं. त्या स्वातंत्र्यात तो खेळतो. मग त्याला असं वाटतं की आपण त्या स्वातंत्र्यात खेळत आहोत. खरं सांगायचं तर कोणीच स्वतंत्र नाही. अगदी आपण जेव्हा महाभारताचा अभ्यास करतो तेव्हा पितामह भीष्म असतील, शांतनू राजा असेल, पांडू असेल, धृतराष्ट्र असेल, कुंती असेल किंबहुना कृष्ण असेल, त्या प्रत्येकाला एका दोरीने बांधलेला आहे. त्या दोरीची लांबी लहान मोठी असू शकते, मात्र ती दोरी कुठल्या तरी खुंटाला बांधलेली असते. मनुष्य त्या खुंटाच्याच भोवती आयुष्यभर फिरत राहतो. या पलीकडे जाऊन सांगायचं झाल्यास संपूर्ण सृष्टी ही चक्राकार आहे. एका चक्राच्या भोवती ती फिरत आहे. म्हणजे बघा, पृथ्वी स्वतःसह सूर्याभोवती भ्रमण करते, किंबहुना सर्व ग्रह सूर्याभोवती भ्रमण करतात. चंद्र स्वतःसह पृथ्वीभोवती देखील भ्रमण करतो. प्रत्येक ग्रह एका विशिष्ट दिशेने भ्रमण करीत असतो. या सर्वांचं एक स्वतंत्र सौरमंडळ आहे. म्हणजे सूर्य, सूर्याभोवतीचे सर्व ग्रह, हर्षल, नेपच्यून, प्लुटो किंवा आपल्याला माहीत असणारे नसणारे ग्रह कोणताही असो, तो एका विशिष्ट दिशेने भ्रमण करीत असतो. तो देखील स्वतंत्र नसतो, कारण त्याला एका दिशेने फिरायचे असतात. सौरमंडलात देखील एखादा तारा तुटतो, काहीतरी होतं, असा अनेक कचरा तयार होतो. मग त्या कचऱ्याचं काय होतं? त्या कचऱ्याचा आकार देखील मोठा असतो. तो तुटलेला तारा जर पृथ्वीवर येऊन आढळला तर काय होईल? येथे खरी आपली ज्योतिषशास्त्राची गंमत आहे. तर हे सर्व गुरु स्वतःकडे ओढून घेतो. गुरु हा पृथ्वीपेक्षा 100 पटीने मोठा आहे आणि त्याचं गुरुत्वाकर्षण देखील तेवढं प्रबळ आहे. मग गुरु मोठा आहे का किंवा गुरु स्वतंत्र आहे का? तर तसं देखील नाही. तो देखील एका विशिष्ट गतीने, एका विशिष्ट दिशेने आणि एका विशिष्ट चक्रावर फिरत राहतो, कारण तो देखील एका खुंटीला बांधलेला आहे. सूर्य मोठा असं आपण म्हणू शकत नाही, कारण सूर्याचं संपूर्ण सौरमंडळ एका विशिष्ट दिशेने फिरत असतं. त्या दिशेने त्याचं कार्य सुरू असतं. त्या पलीकडे जाऊन आपण जर असा विचार केला की संपूर्ण सौरमंडळ एका दिशेने फिरत असताना असं म्हणतात की ते स्वर्गाला चक्कर मारत आहे. सौरमंडळाला स्वर्गाचा एक चक्कर पूर्ण करण्यासाठी 45,000 वर्ष लागतात. त्याच वेगाने त्याच पद्धतीने त्याचं भ्रमण सुरू असतं. मग स्वर्ग परिपूर्ण का? तर नाही. स्वर्ग देखील शिवलोकाचा चक्कर लावतो. 24 लाख वर्षामध्ये स्वर्ग शिवलोकाचा एक चक्कर पूर्ण करतो. शिवलोक 7 करोड वर्षामध्ये विष्णुलोकाचा एक चक्कर पूर्ण करतो. विष्णुलोक शक्तिलोकाच्या भोवती गोल चक्कर मारत असतो. असं म्हणतात की त्याला 85 लाख वर्ष लागतात. आता आपण विष्णू लोकामध्ये स्वतः ठेवून विचार करावा की आपली पोझिशन काय आहे, ज्याला आपण पात्रता हा शब्द आहे. आपलं स्वातंत्र्य ते काय, ज्या स्वातंत्र्याचा आपण गप्पा मारतो, मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, या विष्णू लोकाच्या पार्श्वभूमीवर जर स्वतःला ठेवून बघितलं की आपण कोण, कुठले, काय, तर स्वतःलाच स्वतःची स्थिती नक्की कळेल.
अशा प्रकारे आपण खरंच स्वतंत्र आहोत का हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजच्या भागात आपण थांबूया. पुढील भागात अशाच नवीन माहितीसह पुन्हा भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. जय ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.